नमस्कार. मॅनिफेस्टेशन म्हणजे फक्त इच्छा नव्हे, तो आहे विश्वास आणि भावना यांचा संगम. जेव्हा तुम्ही मनापासून जाणवता की माझ्याकडे पैसे येत आहेत, तेव्हा Universe ते खरोखरच घडवतं. आपण ह्याच तत्वांवर या सिरीजमध्ये काम करणार आहोत. व्हिज्युअलायझेशन, व्हायब्रेशन आणि ग्रॅटिट्यूड. आणि माझ्या खास सिरीजमध्ये असणार आहे पैशाचं आकर्षण, Money Manifestation Series. ही सिरीज एक प्रवास आहे, जिथे आपण पाचशे रुपयांपासून सुरुवात करून हळूहळू आपल्या ऊर्जेचा आणि विश्वासाचा स्तर वाढवत एक लाख रुपयांपर्यंत मॅनिफेस्ट करायला शिकणार आहोत. पण ही फक्त पैशांची गोष्ट नाही, ही आहे ऊर्जा, विश्वास आणि युनिवर्सशी जोडलेलं नातं. तुम्ही किती पैसे आकर्षित करता हे तुमच्या व्हायब्रेशनवर अवलंबून असतं आणि हाच व्हायब्रेशन आपण एकत्र उंचवणार आहोत. या सिरीजमधला प्रत्येक भाग एक छोटं पाऊल आहे. पाचशे, हजार, पंधराशे आणि शेवटी एक लाख रुपयांचं मॅनिफेस्टेशन, पूर्ण आत्मविश्वासाने, पूर्ण प्रेमाने. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, हा व्हिडिओ मनापासून बघायचा आहे, त्या भावनेत स्वतःला बुडवायचं आहे आणि विश्वावर विश्वास ठेवायचा आहे. विश्व नेहमी ऐकतं, फक्त तुम्ही तयार झाला की ते तुम्हाला देतं. चला तर आज आपण सुरुवात करूया. पहिला टप्पा, पाचशे रुपये मॅनिफेस्टेशन. पहिलं पाऊल, पहिली ऊर्जा, पहिली संपन्नता. पाचशे रुपये आकर्षित करायचे. Episode one, पाचशे रुपये आकर्षित करा. पैशाचं आकर्षण सुरू करा. डोळे मिटा. एक खोल श्वास घ्या, हळुवार सोडा. सगळं शांत आहे. तुम्ही आणि Universe फक्त दोघंच आहात या क्षणी. आज तुम्ही विश्वाशी जोडलेले आहात आणि तुमच्या आयुष्यातील पहिली संपन्नतेची लाट पाचशे रुपयांच्या स्वरूपात आकर्षित करणार आहात. मनात फक्त एक भावना ठेवा, मी तयार आहे, विश्व माझं ऐकतंय आणि ही छोटी रक्कम माझ्याकडे प्रेमाने सहजपणे येते. या विश्वात पैसा ही ऊर्जा आहे. ती स्वच्छ, सुंदर आणि वाहणारी आहे. ती कोणाकडेही सहज जाऊ शकते. फक्त जिथे स्वीकारण्याची तयारी आहे तिथे ती थांबते. आणि आज तुम्ही तयार आहात. तुमचं मन खुलं आहे, तुमचं हृदय तुमचं हृदय शांत आहे.
तुमचं संपूर्ण अस्तित्व म्हणतंय, Universe, मी तयार आहे, पाचशे रुपये माझ्याकडे येऊ दे. त्या विचाराला प्रेमाने, कृतज्ञतेने धरून ठेवा. विश्व तुम्हाला ऐकतंय, तुमच्या स्पंदनांवर प्रतिसाद देतंय. आता कल्पना करा, तुमच्या समोर एक सुंदर, स्वच्छ पाचशे रुपयाची नोट आहे. तिचा रंग, तिचं टेक्स्चर, तिचं तेज बघा. ती चमकते, जणू विश्वाची ऊर्जा तिच्यात प्रवाहित होते. तुम्ही ती नोट हलकी हातात घेतली आहे आणि तिचा थंड स्पर्श जाणवतो. तुमचं मन हसतंय, कारण तुम्ही ती आधीच प्राप्त केली आहे. विश्व तुमच्या हातातूनच तुम्हाला ते पैसे देतंय, कधी एखाद्या भेटीतून, कधी अगदी अनपेक्षित मार्गाने. तुम्ही फक्त स्वीकारत आहात, प्रेमाने, आनंदाने, आणि म्हणत आहात, धन्यवाद Universe, हे पाचशे रुपये माझ्याकडे आले आहेत. मी पैशांसाठी खुली आहे किंवा खुला आहे. मी विश्वावर विश्वास ठेवतो किंवा ठेवते. माझं मन आणि ऊर्जा संपन्नतेच्या लयीत आहे. पाचशे रुपये माझ्याकडे येत आहेत, सहज, सुंदर, योग्य मार्गाने. मी कृतज्ञ आहे या विश्वाची. मी माझं व्हायब्रेशन पैशाच्या ऊर्जेशी जुळवलं आहे. माझ्या आसपास समृद्धी वाहते. मी आता पैसा आकर्षित करत आहे, प्रेमाने, शांतपणे. आता कल्पना करा, विश्वातून सोनेरी प्रकाश तुमच्या दिशेने येत आहे. त्या प्रकाशासोबत ऊर्जा येत आहे. त्या ऊर्जेत हीच ती रक्कम आहे, पाचशे रुपये. तो प्रकाश तुमच्या हातात येऊन स्थिरावतो. तुम्ही ते पैसे स्वीकारता आणि हसता आणि त्यातून आणि आतून म्हणता, धन्यवाद Universe. हा क्षण जिवंत ठेवा. तुमचं मन, तुमचं हृदय आणि तुमचा आत्मा या पैशाशी एकरूप होतोय. हे पैसे तुम्हाला आनंद, उपयोग आणि नवा विश्वास देणार आहेत. विश्वाने ऐकलं आहे, विश्वाने स्वीकारलं आहे, विश्वाने तुम्हाला दिलं आहे. आता एक खोल श्वास घ्या आणि हलकेच मनात म्हणा, मी तयार आहे, मी प्राप्त केलं आहे, मी कृतज्ञ आहे.
आज तुम्ही तुमच्या पहिल्या मॅनिफेस्टेशनची बीजं पेरली आहेत. ही पाचशे रुपये फक्त सुरुवात आहे. पुढच्या टप्प्यात आपण एक हजारसाठी युनिवर्सची फ्रिक्वेन्सी आणखी वाढवूया. तोवर हे व्हिडिओ दररोज बघा आणि डोळ्यात तीच पाचशेची नोट बघा आणि मनात म्हणा, धन्यवाद युनिवर्स. विश्व तुमच्यासाठी काम करते. तुम्ही तयार आहात आणि संपन्नता तुमच्या दिशेने येत आहे. धन्यवाद.